घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेनंतर कल्याण डोंबिवलीतील महाकाय होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवर. कल्याण डोंबिवली शहरात नव्वद टक्के होर्डिंग अनधिकृत, अधिकारी एसी केबिनमध्ये बसून काम करतायत, रवी पाटील शिवसेना शहर प्रमुख यांचा आरोप. अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई तर उर्वरित होर्डिंग्जचे ऑडिट होणार, केडीएमसीचं म्हणणं. अनधिकृत महाकाय होर्डिंग पडल्यानं चौदा जणांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झाल्याची घटना मुंबई घाटकोपर परिसरात घडली आहे. या घटनेनंतर कल्याण डोंबिवली परिसरात चौका चौकात रस्त्याच्या कडेला उभारण्यात आलेला भल्या मोठ्या होर्डिंगचा प्रश्न देखील आता ऐरणीवर आलाय. याबाबत शिवसेनेचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी महापालिका अनधिकृतपणे उभारलेल्या होर्डिंग्जवर कारवाई करत नाहीये. महापालिकेचे अधिकारी एसीमध्ये बसून काम करतात. होर्डिंग लावताना कोणतेही निकष, कोणतीही सुरक्षिततेची उपाययोजना केली जात नसल्याचा आरोप केलाय. तर दुसरीकडे पालिकेचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी आठवडाभरापूर्वीच होर्डिंगबाबत बैठकी घेतल्या होत्या. होर्डिंग्सचं ऑडिट करण्याचा आदेश संबंधितांना देण्यात आले. त्याचप्रमाणे अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई सुरू होणार असल्याचंही सांगण्यात आलंय. मुंबईमधील घाटकोपर परिसरात काल वादळी वाऱ्यामुळे भले मोठे होर्डिंग्ज कोसळल्यानं चौदा जणांचा मृत्यू झाला तर पन्नास अधिक जखमी झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर संबंधितांवर कारवाई करण्यात आली आहे. या घटनेनंतर कल्याण डोंबिवलीमधील चौका चौकात जागोजागी रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेल्या अनधिकृत अधिकृत महाकाय होर्डिंग्ज प्रश्न देखील आता ऐरणीवर आलाय. कल्याण मुंबई शहरात नव्वद टक्के होर्डिंग्ज हे अनधिकृत असल्याचा आरोप शिवसेनेचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी केलाय. याबाबत बोलताना रवी पाटील यांनी होर्डिंग्ज लावण्याबाबत कोणतेही निकष पाळले जात नाहीत, कारण अधिकारी एसी केबिनमध्ये बसून काम करतायत. सुरक्षिततेचे कोणतीही उपाययोजना केली जात नाहीये. मुंबईतील घटना अत्यंत दुर्दैवी आहे. त्यात निष्पाप लोकांचा बळी गेला अशी घटना कुठेही घडू नये याची काळजी घेण्यासाठी प्रत्येक महापालिकेने बेकायदा होर्डिंग्ज आहेत, त्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे. शहराचं विद्रुपीकरण करणाऱ्या होर्डिंग्जवर कारवाई झाली पाहिजे. महापालिकेत I A S अधिकारी आल्यावर आपण खुश झालो होतो, या शहराचा कायापालट होईल. आयुक्त सक्षम अधिकारी म्हणून कार्यरत आहेत, मात्र त्यांच्या हाताखालचे अधिकारी हे पूर्णपणे एसी केबिनमध्ये बसून काम करतायत, रस्त्यावर उतरून काम करत नाहीत. नगर विकास खात्याने होर्डिंग्सची नियमावली दोन हजार बावीस साली बनवली होती, त्याचं पूर्णपणे उल्लंघन करून नव्वद टक्के बेकायदा होर्डिंग्ज लागलेत. त्यांच्यानंतर मुंबईत जे घडलं कल्याण डोंबिवलीत ते घडू नये. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ आदेश दिले आहे की ज्या जागेवर होर्डिंग्ज आहे त्या जागा कोणाच्या आहे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून शहराचं विद्रुपीकरण थांबवावं ही आमची मागणी आहे. याबाबत केडीएमसीचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी महापालिका हद्दीतील अधिकृत होर्डिंग धारकांची एक बैठक आयुक्तांनी नुकतीच घेतली आहे. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं आणि त्यांच्या सुरक्षिततेचा उपाययोजना करणे याच्या सूचना होर्डिंग धारकांना देण्यात आल्या. त्याप्रमाणे महापालिकेकडून कारवाई केली आहे.
त्याचबरोबर बेकायदा होर्डिंग्ज काढण्यासाठी सहाय्यक आयुक्तांना प्रभाग स्तरावर आयुक्त इंदुराणी जाखड यांनी आदेश दिलेत. त्यानुसार बेकायदा होर्डिंग्ज काढण्याची कारवाई केली जाणार आहे असं सांगितलंय.
कालची घटना ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. निष्पाप लोकांचा बळी त्या ठिकाणी मुंबईमध्ये गेलेला आहे आणि अशी दुर्घटना कुठेही घडू नये याची काळजी घेण्यासाठी प्रत्येक महापालिकेने जे अनधिकृत होर्डिंग्स आहेत त्या अनधिकृत होर्डिंगवर तातडीने कारवाई झाली पाहिजे. कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये इतक्या मोठमोठ्या होर्डिंग दिसतात, या शहराचं विद्रुपीकरण झालेलं आहे. मी माननीय आयुक्त महोदयांना विनंती करेन की आपण I S अधिकारी आल्यानंतर आम्ही सर्व कल्याण डोंबिवलीकर खुश झालो होतो की या कल्याण शहराचा कायापालट होईल आणि या कल्याण शहराचा कायापालट करण्यासाठी आपण सक्षम अधिकारी म्हणून या ठिकाणी कार्यरत आहात. परंतु जे आपले खालचे अधिकारी आहेत ते पूर्णपणे ए सी कॅबिनमध्ये बसून कामकाज करतायत, रस्त्यावर कोणी उतरत नाही आहेत. आणि आज जर आपण रस्त्यावर पाहिलं तर ज्या होर्डिंगची नियमावली नगरविकास खात्याने दोन हजार बावीस साली बनवली होती त्याचं पूर्णपणे उल्लंघन करून नव्वद टक्के जवळजवळ अनधिकृत ज्या होर्डिंग्स आहेत त्या कल्याण शहरामध्ये लागलेल्या आहेत. याच्यानंतर कल्याण डोंबिवलीमध्ये जे मुंबईमध्ये घडलं ते घडू नये याच्यासाठी तात्काळ काल मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिलेले आहेत की तात्काळ ज्या जागेंचे सर्वेक्षण करून त्या कुणाच्या आहेत, किती अनधिकृत आहेत, त्याचं स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे, अशा प्रकारच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत आणि तात्काळ याच्यावर कारवाई करून या शहराचं विद्रुपीकरण थांबवावं हीच हात जोडून आम्ही आयुक्त महोदयांना विनंती करतोय.
माननीय आयुक्त महोदया कल्याण डोंबिवली महापालिका डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम यांनी मागच्या आठवड्यामध्ये होर्डिंगच्या स्ट्रक्चरल ऑडिटबाबत संबंधित होर्डिंगचे मालक यांना सूचित करण्यात सांगितलं होतं. त्याप्रमाणे आपण सदर होर्डिंगचे जे मालक आहेत, जे अधि अधिकृत होर्डिंग आहेत त्याच्या बाबतीतला हा विषय त्या संबंधितांना आपण कळवलेला आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचं प्रमाणपत्र या कार्यालयाकडे सादर करायचं आहे आणि जेणेकरून आपत्तीच्या कालामध्ये अशा प्रकारची कुठलीही दुर्घटना घडणार नाही. त्याचबरोबर जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यामध्ये आयुक्त महोदयांच्या निर्देशानुसार मागच्या आठवड्यापासूनच आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि जे अनधिकृत आढळून येतात त्या बाबतीमध्ये आम्ही संबंधित प्रभाग अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत. त्यामध्ये जी कायदेशीर कारवाई आहे, नोटीस देणं आणि ते निष्कासित करण्याविषयी संबंधिताला कळवणं, त्या सर्व बाबीमध्ये आपली कारवाई सुरू आहे. येत्या आठ ते दहा दिवसामध्ये.